प्रसाद आता शिरा करण्यासाठी भांडं तापायला ठेवलं आहे, त्याच्यात आपण आता तूप टाकूया. तूप सव्वा दोन किलो प्रसाद करतोय आम्ही.
तूप सव्वा दोन किलो घेतलेलं आहे.
तूप चांगलं गरम झालं, त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. तूप तापलेलं आहे, त्यात आता आपण रवा टाकूया. सव्वा दोन किलो आम्ही रवा घेतलेला आहे. मिक्स करूया आपण.
त्याच्यात आता आपण सहा केळी टाकलेली आहेत. मिक्स करूया परत.
तुपात आम्ही काजू, बदाम, मनुके आणि चारोळी घेतलेली आहे. आता आपण हे चांगलं फ्राय करूया आणि दुसऱ्या साईडला आपला भाजून घेतोय आपण. आता ड्रायफ्रूट सगळे आपण टाकलेले आहेत, मिक्स करूया. त्यात आपण आता केशर टाकूया. आता आपण याच्यात दूध टाकणार आहोत. तूप सुटलेलं आहे, आता आपण तूप दूध टाकूया. थोडं थोडं करून आपल्याला दूध ओतायचं आहे.
असंच आपण बाकीचं पण दूध टाकून मिक्स करून घेऊया. आता याच्यावर आपण झाकण मारूया. पाच ते सात मिनटं आपण वाफेवरती शिजून देऊया. त्याच्यात आता आपण साखर टाकतोय. आता आपण त्याच्यात वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकतोय. झाकण मारलेलं आहे परत. तुळशीची पानं.
प्रसाद आता शिरा रेडी आहे. तुम्हाला आपला हा ब्लॉग कसा वाटला मला प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपण आता डिरेक्टली भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.